अण्णाभाऊ म्हणजे शब्दाच्या दुनियेतले वाणेचा वाघ होते. शब्द सह्याद्रीचे ते पुत्र होते. थकल्या भागलेल्यांच्या जीवनाचे ते अलगूज होते. माकडीच्या माळावरचा ते भन्नाट वारा होते. महाराष्ट्राच्या रांगडे देहावर अनुभूतीचं लेणं करणारे ते अण्णाभाऊ होते. वाटेगावच्या भूमीत जन्म घेतलेले, केकता आणि उडुंगाच्या काट्यात वाढलेले, वाकाच्या बटावर चक्र फिरवत लहानाचे मोठे झालेले अण्णाभाऊंचं त्यांच्या जन्मभूमीवर प्रचंड प्रेम होतं. आईने जसं आपल्या मुलाला सर्वस्व द्यावं तसं अण्णाभाऊंना जन्मभूमीने दिलं होतं. तांदूळवाडी, तुमजर, शिगाव, वाणा, सातारा अशा अनेक गावांची अण्णाभाऊंची शब्द सोयरीक होती. अण्णाभाऊंच्या शब्दातून प्रकट झालेली एखादी साधी वाट असो, ती वाट आपल्याला मोहिनी घालते. त्या वाटेवरून आपल्याला चालावेसे वाटते. एखादा जीर्ण झोपडा असेल आणि ते अण्णाभाऊंच्या वर्णनातून सांगितलं असेल तर त्या झोपडीत आपल्याला राहावं असं वाटेल. एवढा परिणामकारक हा प्रभावशाली सारस्वत. अण्णाभाऊंनी शेतकरी, कामगार, कष्टकऱ्यांची भाषा आणि प्रतिमा आपल्या लेखणीत वापरली. अण्णाभाऊंची सर्वाधिक सर्वदूर पोचलेली माझी मैना गावावर राहिली, माझ्या जीवाची होती या गायली हे गीत अजरामर झाले. लोककवी वामनदादा कर्डक यांचे उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे हे गीत, तसेच अण्णाभाऊंचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या निधनानंतर लिहिलेले जग बदल घालूनही खावं सांगून गेले मला भीमराव या दोन शायऱ्यांच्या केवळ एका ओळीमध्ये संपूर्ण आंबेडकरी तत्वज्ञान सामावलेले आहे. ग्रामीण जीवनाचा आरसा असलेला फकीरा कादंबरीवर निघालेला चित्रपट गावगावात पोचला. फकीरा कादंबरी एकोणीस आवृत्त्या निघाल्या. वैजयंता कादंबरीतून स्त्री शोषणाविरुद्ध उभी राहिलेली दिसते. गिरणी कामगारावर लिहिलेल्या पोवाड्यामध्ये त्यांनी कामगारांच्या संघर्षाचा इतिहास मांडला. ते म्हणतात, हिंद भुक्तीचे भले शिंग वाजले, रशियाने लेनिन वतले. जेव्हा महाराष्ट्र मुंबईला जेव्हा मुंबई महाराष्ट्राला मिळाली तेव्हा अण्णाभाऊंनी मुंबई कोणाची हे वगनाट्य रचले. त्यामध्ये त्यांनी मुनीमजी आणि मुंबईचा मराठी कामगार यांच्यातील संवाद वगनाट्याला दिला आहे. मुनीमजी कामगाराला म्हणतो, नाना भाषेची अनंत जातीची तूच मागशी कशी हिला. तेव्हा कामगार म्हणतो, जशी गरुडाला पंख आणि वाघाला नख तशी ही मराठी मुलखाला. अण्णांनी कथानकाद्वारे समाजाचे वास्तव उभे केले. अण्णाभाऊंच्या संबंध साहित्याचा विचार केला तर वर्णव्यवस्थेविरुद्ध आवाज उठवणारे, शोषित समाजाचे जीवन चित्रित करणारे त्यांनी साहित्य निर्माण केले. त्यांनी तेरा कथासंग्रह, पस्तीस कादंबऱ्या, चौदा वगनाट्य, दहा पोवाडे, असंख्य गीते, एक नाटक, एक प्रवास वर्णन एवढी विपुल साहित्य संपदा करणारे ते अण्णाभाऊ. शोषित समाजाला शौर्याची दौलत दिली. पृथ्वी ही शेषनागाच्या मस्तकावर तरली नसून ती उपेक्षितांच्या तळ हातावर तरली आहे, हे आत्मबल अण्णाभाऊंच्या साहित्यातच अण्णाभाऊंच्या साहित्याचं आज अलगूज आज तुम्हाला आम्हाला मोहिनी घालते. शेवटी जाता जाता एवढेच बोलेन, एक विश्वातील सर्वात ज्ञानी प्रज्ञा सूर्य, ज्याने सर्व पदव्या संपादन करून सिम्बॉल ऑफ नॉलेज बनले जगासाठी, व दुसरे अण्णाभाऊ दीड दिवस शाळा शिकून साहित्य सम्राट झाले. पण दोघांचे शस्त्र एकच, ते म्हणजे कलम, म्हणजे पेन आणि पुस्तक. ज-, एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय भीम, जय अण्णा, जय भारत, जय संविधान.